हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे निधन झालं.
माझे सहकारी अजय सपकाळ यांनी सांगितलं की अरे, डॉक्टरांकडनं काहीतरी गंभीर चुका झालेल्या आहेत आणि ते सतत टेन्शनमध्ये किंवा अशा पद्धतीनं चर्चा करताना आढळून येतात की त्याचं तर असं म्हणणं आहे की पेशंटचं निधन हे आदल्या दिवशी झालं होतं, मला वाटतं सायंकाळीच.
पोस्टमॉर्टमसाठी बॉडी दिली होती. पोस्टमॉर्टम आता आम्हाला 2 महिन्यानंतर असं माध्यमातून कळते की पोस्टमॉर्टमही झालं नाही आहे.
कार्यकर्त्यांवर जर येत असेल तर मला असं वाटतं कोणावरही येऊ शकते वेळ, की ह्यांचं जे 20 लाख रुपयांचं कर्ज आहे ते देखील सह्याद्री हॉस्पिटलने जबाबदारी घेतली पाहिजे आणि हे कर्ज फेडलं पाहिजे.
काल सह्याद्री हॉस्पिटल हडपसर येथे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पुणे शहर प्रमुख अजय सपकाळ यांच्या वडिलांचे हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे निधन झालं. त्या निधनामुळे जे पडसाद उमटले, जे आपण सर्वांनी पाहिले, त्या संबंधी वैद्यकीयचे आमचे महाराष्ट्र राज्याचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे सर पुण्यामध्ये आलेले आहेत. प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर अजय सपकाळ व त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरच्यांची सांत्वनपर भेट सुद्धा घेणार आहोत. सर, यापुढील माहिती सर देतील.
सर्वांना नमस्कार. खरं तर या अशा दुःखद प्रसंगी मी सुरुवातीलाच स्वर्गीय केरू सपकाळ यांस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियावर जो हा एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय त्यांच्या समवेत आम्ही सर्व वैद्यकीय मदत कक्षाचे सगळे सहकारी खंबीरपणे उभे आहोत, हे देखील त्यांच्या कुटुंबियांना या निमित्तानं ग्वाही देतो. खरं तर आपण सगळ्यांनी वृत्तवाहिनी असतील, सर्व प्रतिनिधी वृत्तपत्रांचे, वृत्तवाहिन्यांचे एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात, मी आपल्या सगळ्यांचे देखील सुरुवातीलाच मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांना ही जी दुःखद घटना घडली आहे याच्याबद्दल बऱ्यापैकी सगळी माहिती काल मिळालेलीच आहे आणि या दुर्दैवी घटनेनंतर जे काही तीव्र पडसाद उमटले ते देखील आपण सर्वांनी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर ठेवलेले आहेत. वास्तविक पाहता घटनाक्रम हा समजून घेणं मुळात अपेक्षित आहे, अशी माझी नम्र विनंती आहे सर्व पत्रकार बंधूंना. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये साधारणतः 12 दिवसांपूर्वी स्वर्गीय केरू सपकाळ यांस अल्सरच्या शस्त्रक्रियेच्यासाठी ऍडमिट करण्यात आलं होतं.
मी स्वतः शस्त्रक्रिया यशस्वी देखील झाली, त्याबद्दल हॉस्पिटल प्रशासनाचे डॉक्टरांचे आभार मानण्यासाठी साधारणतः 10 दिवसांच्या पूर्वी मी स्वतः हडपसरमध्ये आलो होतो, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये गेलो, हॉस्पिटल प्रशासनाचे देखील आभार मानले, पेशंटला मी भेटलो, त्यांच्यासोबत एक 2 मिनिटं गप्पा मारल्या आणि त्यांना विचारलं कशी तब्येत, त्यावेळी ते बोलू शकत नव्हते, हातानं त्यांनी प्रतिसाद दिला आणि उपचार वगैरे सगळे सुरू आहेत अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. त्यावेळी देखील हॉस्पिटल प्रशासनाशी माझा संवाद झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे, एक 2 दिवसामध्ये आपण पेशंटला बरं वाटल्यानंतर ICUमधून नॉर्मलमध्ये शिफ्ट करू आणि डिस्चार्ज घेऊ, अशा पद्धतीचं त्यांनी माहिती दिली होती. आणि नंतरच्या काळात 4 दिवसानंतर माझा जो सहकारी आहे, जो या ठिकाणी पुणे शहर प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं काम पाहतो, ज्यानं खरं तर शेकडो नव्हे तर हजारो रुग्णांना अशा दुःखद प्रसंग येण्यापासून वाचवलेला आहे, अनेक रुग्णांचे प्राण वाचवलेले आहेत, अनेक लोकांना त्यांनी मोफत किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करून देण्याच्यासाठी एक समन्वयाची भूमिका पार पडलेली आहे. अशा अजयने म्हणजे तो त्याचा फोन आला त्यावेळी तो अक्षरशः रडत होता आणि तो सांगत होता की हॉस्पिटल प्रशासनाकडून संबंधित डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, त्यांच्याकडनं सतत वेगवेगळी माहिती देण्यात येते. कधी सांगितलं जातं की पेशंटला डायलिसिस चालू करावं लागलेलं आहे, कधी सांगितलं जातं की किडनी पूर्ण खराब झालेली आहे, परत सांगितलं जातं की मल्टिपल ऑर्गन फेल्युअर झालेलं आहे, मध्येच सांगितलं जातं की इन्फेक्शन खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. आणि हे सगळं सुरू असताना तो सतत भावनिक होत होता, सगळं सांगत होता. मी देखील हॉस्पिटल प्रशासनाशी संपर्कात होतो. हॉस्पिटलचे मला वाटतं शिवणकर जे असतील, सचिन कुलकर्णी जे असतील, त्यांना देखील मी विनंती करत होतो की बाबा तुम्ही विशेष लक्ष द्या, कारण खूप मोठी गंभीर अशी सर्जरी म्हणजे लिव्हर किंवा किडनी ट्रान्सप्लांटसारखी ही शस्त्रक्रिया नव्हती की ज्या शस्त्रक्रियेमध्ये एवढ्या गुंतागुंत निर्माण व्हावी आणि पेशंट एवढा डिट्रॉइट व्हावा किंवा एकदम त्या ठिकाणी व्हेंटिलेटरवर वगैरे जावा. त्यानंतर सातत्यानं मी देखील अपडेट घेत होतो, हॉस्पिटल प्रशासनाशी अजय देखील बोलत होता. आणि ज्या दिवशी आता हा परवाचा प्रसंग आहे, परवाच्या प्रसंगी मी देखील हॉस्पिटल प्रशासनाशी संपर्कात होतो. त्यावेळी तर धक्कादायक माहिती माझे सहकारी अक्षय डमाले या ठिकाणी आहेत, ते स्वतः उपस्थित होते. वस्तुतः माहिती अशी मिळते, तिथले जे आतमधले काही कर्मचारी असतात, आता आम्ही वैद्यकीय सेवेमध्ये काम करतो, यांना त्या निमित्तानं हॉस्पिटलमध्ये काम करणारे जसे डॉक्टर्स लोक मंडळी आमच्या संपर्कात येतात, त्याच पद्धतीने तिथले कर्मचारी देखील आमच्या संपर्कात असतात, आमच्या सहकाऱ्यांच्या संपर्कात असतात. तिथल्या काही कर्मचाऱ्यांनी देखील माझे सहकारी अजय सपकाळ यांनी सांगितलं की अरे डॉक्टरांकडनं काहीतरी गंभीर चुका झालेल्या आहेत आणि ते सतत टेन्शनमध्ये किंवा अशा पद्धतीनं चर्चा करताना आढळून येतात की पुढे काय कशा पद्धतीनं जायचं वगैरे. आणि त्यावेळी कुठेतरी त्याच्याही मनात शंकेचे पाल चुकचुकले की बाबा नेमकं उपचारांमध्ये काही निष्काळजीपणा झालेला आहे का किंवा काय झालेलं आहे का. आणि पेशंटचं परवा म्हणजे अजय सपकाळ तिथे त्या दिवशी जाऊन आला, त्याचं तर असं म्हणणं आहे की पेशंटचं निधन हे आदल्या दिवशी झालं होतं, मला वाटतं सायंकाळीच, आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी डिक्लेअर केलं. ही सगळी म्हणजे जो सगळा तिथे वादाची परिस्थिती निर्माण झाली काल, म्हणजे तोडफोडच्या पद्धतीनं तिथे एकदम वातावरण चिघळल्यानंतर त्यांनी पडदेशी डेट डिक्लेअर केली. नाहीतर काल मला वाटतं अक्षय झालं नसतं तर आणखी 2-3 दिवस त्यांनी व्हेंटिलेटरवर त्यांना ठेवलं असतं. माझा या ठिकाणी नम्रपणे या ठिकाणी आपल्या सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी मी आज रात्री <clears throat> उशिरा नागपूरमध्ये पोहोचत आहे आणि प्रामुख्यानं <clears throat> ही जी दुर्दैवी घटना घडलेली आहे यामध्ये रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांचा जो आक्षेप आहे, आरोप आहे की उपचारामध्ये गंभीर निष्काळजीपणा झालेला आहे आणि त्या संदर्भात कठोर कारवाई करण्यासंदर्भातची त्यांची म्हणजे त्यांची मागणी आहे. आणि त्या अनुषंगानं मी स्वतः शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा जबाबदार पदाधिकारी कक्षप्रमुख म्हणून स्वतः उद्याला राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री पुण्याचे तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घेऊन त्यांच्याकडे प्रामुख्याने या मागण्या करणार आहेत की या उपचारादरम्यान वैद्यकीय प्रोटोकॉल पाळले गेले की नाही, रुग्णालय प्रशासनाने वेळेवर उपचार केले की नाही, रुग्णालयाकडून निष्काळजीपणा किंवा दुर्लक्ष किंवा काही चुकीचं ऑपरेशनमध्ये काही निष्काळजीपणा झालेला आहे का, या संपूर्ण उपचार प्रक्रियेचा तात्काळ तपास करण्यात यावा. रुग्णाच्या मृत्यूचे कारण शोधण्यासाठी स्वतंत्र वैद्यकीय तज्ज्ञ समिती ची नियुक्ती करण्यात यावी. उपचारादरम्यान निष्काळजीपणा आढळल्यास हॉस्पिटल प्रशासनावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि उपचारामध्ये निष्काळजीपणा केलेल्या आणि रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टरांवर, कर्मचाऱ्यांवर आणि हॉस्पिटल प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा पद्धतीचं आमची मागणी असणार आहे. कारण कालपासून तुम्ही बघत आहात की ही परिस्थिती वैद्यकीय सेवेमध्ये सातत्यानं आम्ही लोकांच्यासाठी काम करणाऱ्या आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांवर जर येत असेल तर मला असं वाटतं उद्या कोणावरही वेळ येऊ शकते आणि कुठंतरी या सगळ्या सिस्टीममध्ये एक सुधारणा व्हावी. पेशंटचा हक्क आहे, राईट आहे की नेमका उपचार काय चालू आहे, त्या पेशंटच्या नातेवाईकांना रोज सायंकाळी ब्रीफ दिलं पाहिजे, पेशंटला भेटू दिलं पाहिजे किंवा काही जर गुंतागुंत होत असेल तर पेशंटच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन डॉक्टरांनी सांगितलं पाहिजे की बाबा अशी गुंतागुंत होत आहे, पेशंटला अशा पद्धतीनं पुढे सामोरं जावं लागत आहे. जे काही आहे ते पेशंटच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. मात्र या केसमध्ये अशा पद्धतीनं कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीयेत. खरं तर मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो, मी स्वतः वैद्यकीय सेवेमध्ये जवळपास आता 8 ते 9 वर्ष झालं पूर्ण वेळ काम करत आहे आणि माझ्या म्हणजे बघण्यामध्ये अनेक वेळेला अशा घटना देखील समोर येतात, परंतु माझं नेहमी म्हणणं असतं की बाबा डॉक्टर्स हे खऱ्या अर्थानं देवदूत असतात. कुठलेही डॉक्टर या ठिकाणी पेशंटचा जीव वाचावा म्हणूनच प्रयत्न करत असतात, त्याच्याबद्दल बिलकुल दुमत नाहीये. परंतु मेडिकल निग्लिजन्सच्या किंवा या डॉक्टरांच्या माध्यमातून जे काही निष्काळजीपणा किंवा एक आपण काही कुठल्याही पद्धतीने त्याला म्हणू शकतो, अनावधानानं झालेली चूक म्हणू शकतो किंवा निष्काळजीपणा म्हणू शकतो, या सेवेतला हलगर्जीपणा म्हणू शकतो. मला या ठिकाणी दोन व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे जे अजय सपकाळने या ठिकाणी घेतलेले आहेत. आपल्या पत्रकार मित्रांना देखील मी ते दाखवलेले आहेत.
काय झालं माझ्या बापाला?
या टाक्यात होणाऱ्या बीपी सतत कमी होतोय, ऑक्सिजन कमी जाते त्यांना, है ना?
हे बघा, हे टाके बघा कसे उघडे आहेत.
सगळं त्यांनी.
हे बघा, टाके दिसत आहेत, सगळ्यांना दिसत असतील बहुधा.
परत प्ले करा.
झूम करून आपण बघू शकता. हे करतो.
काय झालं माझ्या बापाला?
या टाक्यात होणाऱ्या बीपी सतत कमी होतोय, ऑक्सिजन कमी जाते त्यांना, है ना?
सगळं त्यांनी.
त्यानंतर आणखी एक व्हिडिओ आहे आणि शेवटचा CPR हा मला वाटतं डेथ झाल्यानंतरचा आहे. CPR देतानाचा.
काल सकाळी
अरे माहिती आहे ना, मेला माणूस मेला, मग काय दाबताय?
ते थांबते सर,
अरे चोत्या, तुला कळतं का?
फोडून टाकू हॉस्पिटल मध्ये. नाही नाही, काय नाही करायचं.
तुला कळतं का माणूस मेला, छाती दाबतोय?
छाती तोडली की सगळी छाती तोडली का तू?
नाही नाही, जॉब तुम्ही तुझ्या बापाचं दाबलं असतं का असं? काय झाले?
नाही, शांत बस.
छातीचं काय केलं रे?
बाहेर आली.
छाती काय आहे?
तेवढी छाती दाबली तुम्ही.
चीप वगैरे त्यांच्या.
त्यांचं असं म्हणणं आहे की पेशंटचे डेथ झाल्यानंतर देखील CPR देण्यात येत होता. मी सगळे व्हिडिओ आपल्याला माहितीसाठी दिलेले आहेत. मुद्दा हा आहे की या सगळ्यामध्ये म्हणजे मला तर अतिशय अस्वस्थ होतंय, निशब्द होतोय मी हे सतत बोलताना, कारण आम्ही देखील त्या दुःखातून अजून सावरलं गेलेलो नाही. कारण आमचे कुटुंब आहे, वैद्यकीय मदत कक्ष हा सगळा परिवार आहे आणि आमच्या घरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीची एक चौकशी समिती गठीत करण्याची मागणी करत आहोत, जेणेकरून प्रोटोकॉल्स जे काय असतात वैद्यकीय सेवेतले ते पाळले गेलेले आहेत की नाही त्याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि जे दोषी असतील याच्यामध्ये, मग डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, प्रशासनातले काही लोक असतील ज्यांनी योग्य वेळेवर माहिती पेशंटच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन दिली नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आमची असणार आहे.
हा, एक मिनिट. आणखी एक सकाळचे एक घटनाक्रम आहे, माझं सहकारी अक्षय डमाले सांगेल.
आज सकाळची पत्रकारांशी बोलताना त्यांनी एक बहुतेक फेसबुकद्वारे कुठली तरी बाईट दिली, तो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय हॉस्पिटल प्रशासनाचा. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितले की ते ऍडमिट होण्याच्या अगोदरच त्यांचे पूर्ण अवयव शरीरामधले पूर्ण अवयव सगळे ऑर्गन फेल होते.
Multiple organ failure,
म्हणजे जर किडनी फेल आहे, लिव्हर फेल आहे, अल्सरचं त्यांचं जे ऑपरेशन झालं होतं, अल्सरचं ऑपरेशन सहसा सगळ्यांना माहिती असावं. जेव्हा त्या अल्सरची जी पिशवी असते पोटामधली, ती डायरेक्ट कट झाली की तिच्यावर ती कट झाल्यावर तिचा विषय संपतो. टाके टाकले की ते टाके तसेच राहतात. आणि त्यांनी टाके घातल्यानंतर जी वस्तुस्थिती पाहता, आम्ही त्या ठिकाणी जाऊन जी वस्तुस्थिती बघितली आमच्या स्वतः डोळ्यांनी, त्यावेळी 8 टाके होते. 8 मधले टाके वरचे जे 3 ते 4 टाके, आता तुम्ही व्हिडिओ जो बघितला त्याच्यामध्ये खाली जी पट्टी लावली आहे ती त्यांनी त्या टायमाला लावली समोर, का तर ते टाके पूर्ण फाटले होते आणि त्या टाक्यांमधून पूर्ण ब्लड बाहेर होतं. आणि जेव्हा ते म्हणतात की त्यांचे अवयव पूर्ण सगळे फेल होते, तर मग सिटी स्कॅन तुम्ही काढला, त्याच्यात तुम्हाला अल्सरचा प्रॉब्लेम दाखवला, त्याच्यामध्ये तुम्हाला आधी एक डॉक्टर म्हणून आपण उपचार नाही, माणसाचे किडनी फेल झाले ना 10-10 दिवस 15-15 दिवस हातपाय सुचतात, पूर्ण अशी पाणी भरतं, म्हणजे माणूस चालायला लागलं की पाणी पडतं. काहीच नव्हतं त्यांच्या वडिलांना, यातला कुठलाही एकही आजार त्यांना नव्हता. त्यांना फक्त ऍसिडिटीमुळं जे अल्सर तयार झाला होता ते काढण्याचं ते ऑपरेशन होतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. आणि ज्यावेळी आम्ही तिथं परवा दिवशी रात्री, ही घटना काल घडली, डिक्लेअर काल केलं, त्या दिवशी अर्ध्या रात्री पत्रकारांशी आमचा संवाद नाही झाला, नाहीतर त्याच दिवशी रात्री जर तुम्ही तिथं पोहोचले असते सर्वजण, तुम्हाला पूर्ण परिस्थिती तिथं डायरेक्ट दिसली असती. त्यांनी जे डिक्लेअर केलं ते सकाळी केलं आणि माणूस गेल्यानंतर जे आपण पंपिंग करतो एखाद्याला वाचवण्यासाठी, ती कधी करतात, त्याला टायमिंग असतो, काहीतरी टायमिंग पिरियड असतो की हृदय बंद पडल्यानंतर 1 मिनिटं 2 मिनिटं किंवा काही 3 मिनिटं असतील डॉक्टरांप्रमाणे. त्याच्यानी हे सकाळी जेव्हा ते खालती आंदोलन चालू होतं ना, तेव्हा हा प्रकार वरती चालू होता पंपिंगचा. ह्याच्यामध्ये जर आम्ही हॉस्पिटलला सीसीटीव्ही फुटेज मागतोय, ते आम्हाला परवा दिवशी रात्री दिलं नाही. आणि जेव्हा त्यांना सिटी स्कॅनला नेलं, अक्षरशः ते जे ब्रदर असतात ना ब्रदर, त्यांनी एखाद्या पेशंटला आता लिटरली असं उचलून दुसऱ्या खुर्चीवर फेकलं. आम्ही म्हणतोय फक्त ती एक व्हिडिओ द्या आम्हाला, त्याच्यावरून कळेल की तुमचं प्रशासन काय काम करतंय.
CCTV.
आणखी एक महत्त्वाची माहिती या निमित्तानं मला द्यायची की ज्यावेळी या सह्याद्री हॉस्पिटल प्रशासनाने हे जे घडलेली दुर्दैवी घटना या अनुषंगाने पत्रकार परिषद मी घेत आहे, हे ज्यावेळी सोशल मीडियावरून पुण्यामध्ये व्हायरल झालं त्यावेळी एक पेशंट म्हणजे ज्यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे नुकतंच लिव्हर ट्रान्सप्लांटच्या शस्त्रक्रियेच्या दरम्यान, अशांचे दोन लहान बच्चू मला या ठिकाणी भेटायला आहेत. नाव काय तुमचं?
वेदांत कोमकर, रितिका कोमकर.
वेदांत कोमकर आणि रितिका कोमकर हे भाऊ बहीण भेटायला आलेले आहेत. त्यांनी सांगितल्यानंतर तर माझ्या अंगावर शहारे आले की ह्यांच्या बाबांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं होतं, आईनी डोनर होते, आईने लिव्हर दिलं आणि हॉस्पिटल प्रशासनाने डॉक्टरांनी सांगितलं की आईला काही होणार नाही, जरी काय बरं वाईट झालं तर वडिलांचं होऊ शकतं, मात्र जो डोनर असतो, जो दाता असतो तो सेफ राहील. मात्र त्यांच्या केसमध्ये तर त्यांचे आई वडील दोघं जण देखील त्याच्यामध्ये गेलेले आहेत आणि हे दोघं जण मुलं आज अनाथ आहेत. मुलगी आठवीत आहे आणि तू कितवीत आहे?
मी आता शिक्षण सोडलं,
तू थोडक्यामध्ये मगाचा तो प्रसंग सांग ना. पैशासाठी लोन काढलंय त्यांनी 20 लाख रुपये आणि आज 40,000 रुपये त्यांचा हप्ता आहे. त्या हप्ता देखील भरू शकत नाही कारण आता कोणच नाहीये त्यांना त्यांच्या घरी काम.
घर धान्य.
तू सांग थोडक्यात.
हॅलो, मी वेदांत कोमकर आणि ही माझी बहीण रितिका कोमकर. आम्ही ऑपरेशनसाठी 20 लाखाचा कर्ज काढला होता घर गहाण ठेवून. आता तो घरही त्याच्यावरती कर्ज चालू आहे 20 लाखाचा. तर आम्ही तो जो कर्ज काढला होता तो आम्ही हॉस्पिटलच्या ऑपरेशनसाठी वापरला. आता आम्ही आजीकडे राहत होतो, आमच्या आई वयस्कर आजीकडे राहतो आम्ही, रितिका आणि मी. तर असं झालं, माझे आई वडील दोघेही वारले आता. तर आम्हाला जे आत्ता इन्व्हेस्टिगेशन्स वगैरे सगळे झाले, समिती नेमली होती, 8 जणांची समिती नेमली होती. त्या समितीने सह्याद्री हॉस्पिटलला क्लीन चिट देऊन टाकली. आणि जे समितींनी आम्हाला सांगितलं पाहिजे होतं की काय चालू आहे काय नाही याच्यामध्ये, आम्हाला काही सांगितलं नाही, काही अपडेट्सही भेटले नाही. आम्ही दोघं काय म्हणतो, आम्हाला काही माहीत नाही याच्यामध्ये काय चालू आहे काय नाही. सह्याद्री हॉस्पिटल आणि ते समिती दोघांचेही गोंधळ, संपर्क साधला नाही आम्हाला, समितीने संपर्क साधला नाही.
मग तुम्हाला संपर्क साधला नाही समितीने? ते पण
जे गोंधळ झाले ते सह्याद्री हॉस्पिटल आणि ह्यांनीच केलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस माझी आई चर्चा आणि ज्यावेळेस माझी आई वारली त्यावेळेस आम्ही पोस्टमॉर्टमसाठी बॉडी दिली होती.
नाही, गोंधळ नाही, चर्चा त्या दोघांनी. हा
पोस्टमॉर्टम आता आम्हाला 2 महिन्यानंतर असं माध्यमातून कळते की पोस्टमॉर्टमही झालं नाही आहे. आणि आता ते जेव्हा तुम्हाला माहिती होतं की असं आपल्याकडे डॉक्टर्स नाही आहे, तर तुम्ही त्या 2-3 दिवसानंतर सांगितलं पाहिजे होतं की आपल्याकडे डॉक्टर्स नाही, तुम्ही तुमची बॉडी दुसरीकडे देऊ शकता. आता आम्हाला काही सांगितलं नाही याच्यामध्ये. आता ते जे जे हॉस्पिटल मुंबईकडे गेले. आता ह्या सगळ्यामध्ये आमचं सगळं खूप बरं वाईट होतं. असं झालं की आता लोन पण आहे आणि सगळं खूप काही गोष्टी आहेत. आता आम्हाला दोघांना बहीण भावाला असं वाटतं की जीव देऊन टाका, काय करणार आम्ही शेवटी आता खूप वाईट परिस्थिती आली, बोलताही येत नाही मला आता काय बोलू समोर.
नाही नाही,
खूप काही येत आता मनात, खूप काही गोष्टी आहेत, काही सांगता येत नाही समोर आता.
सह्याद्री हॉस्पिटलचे काय पहिलं प्रकरण आहे, अगोदर अनेकदा अशी प्रकरणं झाले, त्याची सगळी चौकशी.
आणखी एक मला या ठिकाणी त्याच्यासोबत आणखी एक मला सांगायचं आहे, पुणे पोलीस प्रशासनाला देखील मला विनंती करायची आहे की काल अर्थातच कुठलाही मुलगा किंवा कुठलाही मुलगी, आपण देखील संवेदनशील आहोत, अशी दुर्दैवी घटना स्वतःच्या डोळ्यासमोर जर आपल्या घरातील व्यक्ती जात असेल डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तर संताप अनावर होणं हे साहजिक आहे. आणि त्याच्यामध्ये तोडफोड झाली हॉस्पिटलची, कुणालाही तिथल्या कर्मचाऱ्यावर जीवघेणा हल्ला झालेला नाहीये, फक्त काचा फोडल्या गेलेल्या आहेत. या ठिकाणी मला या ठिकाणी पोलीस प्रशासनाला देखील आवाहन करायचं, काल 7 जणांना 8 जणांना पोलिसांनी कारवाई केली, त्यांना कलमं लावली आहेत.
8 जण
किती काय कलमं दाखवते, तोडफोडीचे, हिंसक कारवाई वगैरे सगळे कलमं लावली आहेत.
त्यांच्यावर तोडफोडीचे ऍक्ट लावले सगळे.
त्या ठिकाणी मला पोलीस प्रशासनाला विनंती की काही गुन्हा दाखल करायचा तर पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करा. जर या पद्धतीनं जर पोलीस प्रशासन जर हे करत असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तिथल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर दाखल केला पाहिजे. तिथं पोलीस प्रशासन का ऍक्टिव्ह होत नाहीये? ज्यांच्या घरी दुःख आहे, काल त्याची अंत्यविधी होती, मी सतत पोलीस प्रशासनाला विनंती करत होतो की अहो अंत्यविधीला तो त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्याचे 2 सख्खे चुलत भाऊ आहेत, अंत्यविधीसाठी त्यांना त्या ठिकाणी जाऊ द्या. आणि मग आम्हाला हातापाया पडून विनंती केल्यानंतर मग अंत्यविधीसाठी त्यांना सोडण्यात आलं.
10 मिनिटासाठी सोडले, 10 मिनिटं.
तोच गेला होता पोलीस स्टेशनला, 10 मिनिटासाठी सोडलं, परत पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आणि मला वाटतं आता
आता 3 वाजता कोर्टात, लष्कर कोर्टात त्यांना हजर केलं.
3 वाजता आता लष्कर कोर्टामध्ये त्यांना हजर केलं गेलेलं आहे. माझी खरं त्यांना विनंती करत होतो की तुम्ही या इथे सगळ्या माध्यमांच्या समोर सविस्तर, कारण काल सगळा दिवस एकदम भावनेचा एकदम हे होता, काल अंत्यविधी होता, हे सगळी माहिती जर तुमच्यासमोर थेट फ्रॉम हॉर्सेस माउथ आले असते तर मला असं वाटतं की आणखी व्यवस्थित पद्धतीनं सगळ्या आणखी गोष्टी तुमच्यासमोर मांडता आल्या असत्या, पण हरकत नाही. ही देखील एक केस आत्ता आपण ऐकली, निशब्द व्हायला होतं अशा स्टोरीज ऐकून. तर मला असं वाटतं की खूप गंभीर ही घटना आहे आणि ही आज वेळ सामाजिक क्षेत्रामध्ये आरोग्यसेवेमध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर जर येत असेल तर मला असं वाटतं कुणावरही येऊ शकते वेळ. आणि म्हणून काय नेमके उपचार सुरू आहेत याच्या अनुषंगानं काही पॉलिसी देखील बनवता येऊ शकते का रुग्णांच्यासाठीची, त्यासाठी देखील मी आवश्यक तो सगळा पाठपुरावा येणाऱ्या काळात राज्य सरकारकडे, विशेषतः आरोग्यमंत्री महोदय प्रकाश आंबेडकर साहेबांकडे करणार आहे.
सह्याद्री हॉस्पिटलची ही काय पहिलीच केस नाही, याच्यापूर्वी अशा अनेक घटना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये झाल्या. हडपसरच नाही तर शहरात ज्या ज्या ठिकाणी झाल्या, तर फक्त या केस पुरतं नाही तर सगळ्या त्यांच्या आतापर्यंतची हिस्ट्रीची चौकशी व्हावी, सह्याद्री हॉस्पिटलची चौकशी व्हावी, अशी काही मागणी असणार आहे?
नाही, नक्कीच माझी तर मागणी अशी असणार आहे, फक्त सह्याद्री हॉस्पिटल काय आमचा शत्रू नाही आहे. मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचं आहे, सह्याद्री हॉस्पिटल प्रशासनाचे काही संचालक, ट्रस्टी ऐकत असतील तर आमचा तुमच्यावर बिलकुल राग नाहीये. आमच्या कुठल्याही डॉक्टरांवर काय पूर्वग्रह दूषित किंवा अशा कुठल्याही पद्धतीचा राग नाही आहे. मात्र झालेली ही घटना गंभीर आहे आणि एवढं सगळं करून देखील हॉस्पिटल जर त्यांच्या पद्धतीनं लावून घेत असेल, पोलिसांवर सतत प्रेशर करत असेल, गुन्हा दाखल करा, ताब्यात घ्या, हे करा, तर हे खूप चुकीचं आहे. आणि फक्त सह्याद्री हॉस्पिटल नाही अभिजितजी, जेवढे जेवढे पुण्यातले हे सगळे मस्तवाल हॉस्पिटल्स आहेत ह्या सगळ्यांचा समाचार घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. असे जे सगळे हॉस्पिटल्स आहेत जे रुग्णांची लूटमार करतायत, अक्षरशः आता बघितलं 20 लाखाचं कर्ज काढलं आणि हप्ता कसा भरावा. माझी तर या निमित्त हा मी एकच मिनिटं देतो, माझी तर ही पण मागणी आहे की ह्यांचं जे 20 लाख रुपयांचं कर्ज आहे ते देखील सह्याद्री हॉस्पिटलने जबाबदारी घेतली पाहिजेत आणि हे कर्ज फेडलं पाहिजे.
अजून एक बोलायचं.
कुठल्या बँकेचं आहे?
HDFC bank.
हा, त्याचं पण तुम्ही एक अर्ज द्या मला, मी उद्याच मुख्यमंत्री महोदयांची, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे देखील एन्डॉर्समेंट घेतो. काय कुठून आणणार एवढे पैसे? 20-20 लाख रुपये, एवढे म्हणजे लाखो रुपयांचा खर्च तुम्हाला आम्हाला देखील परवडू शकत नाही. आणि म्हणून तुमचा मुद्दा बरोबर आहे, फक्त सह्याद्री हॉस्पिटलच्या 3-4 ज्या ब्रांचेस आहेत तिथंच नाही, जे जे हॉस्पिटल्स आहेत पुण्यामध्ये अशा पद्धतीनं रुग्णांकडे फक्त खिसे कापण्याचं साधन म्हणून बघतात, अशा सगळ्या रुग्णालयांना त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि या निमित्ताने एक विनंती छोटीशी, सर्व रुग्णांचे नातेवाईक बघा, हॉस्पिटलचं संकट सांगून येत नाही. तुमच्या माझ्या घरामध्ये आज वयस्कर आई वडील प्रत्येकाच्या घरी पेशंट आहे, कोणाला बीपी आहे, कोणाला डायबिटीस आहे, कोणाची आजी मावशी मामा, प्रत्येकाच्या घरी कोण ना कोणतरी पेशंट आहे. प्रत्येकाला हॉस्पिटलची पायऱ्या आयुष्यामध्ये चढायचीच आहे. आणि म्हणून या निमित्तानं मला विनंती आहे सगळ्या रुग्ण नातेवाईकांना, तुमचे जर रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतील आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीची अशी शंका वाटत असेल तर त्या हॉस्पिटलच्या रिसेप्शनच्या समोर जाऊन थेट फेसबुक लाईव्ह करा आणि फेसबुक लाईव्हमध्ये सगळं तुमचं म्हणणं मांडा, या या पद्धतीनं सगळे उपचार चालू आहेत, या या पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू आहेत, डॉक्टर काही गोष्टी लपवतात किंवा जे जे काय आहे ते, फक्त याचा गैरवापर देखील होता कामा नये, याची देखील काळजी घेतली पाहिजे, हे देखील मी या ठिकाणी नमूद करतो.
हा एक विषय झाला. दुसरा एक विषय असा आहे की उपचारादरम्यान एखाद्या रुग्णाचा जर मृत्यू झाला तर बिलासाठी बॉडी अडवून ठेवतात आणि पुण्यातलं एक असं हॉस्पिटल आहे जिथे रुग्णात ऍडमिट केल्यानंतर न त्या रुग्णाच्या घरी जाऊन त्याची प्रॉपर्टी किती किती आहे हे सुद्धा चेक केलं जातं.
बरोबर आहे.
बापरे.
या संबंधी माझ्याकडे सुद्धा अशी मी पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी सरांनी एक वर्षापासून माझ्याकडे दिलेली आहे. आत्ता जो तुम्ही प्रश्न केला त्याच्यावर हे खरोखर आहे. आणि आज आपण पत्रकार बंधू आहात, आपलं क्षेत्र वेगळं आहे, मी माझ्या क्षेत्रात काम करतो, तुम्ही तुमच्या क्षेत्रात काम करताय, पण आरोग्य हा विषय असा आहे जो आपल्या सगळ्यांसाठी आहे. जसं मॅडमने आत्ता बोलल्या की अक्षरशः जहांगीर हॉस्पिटल सुद्धा असं एक हॉस्पिटल आहे, ऍडमिट होऊन जेव्हा बॉडी माणूस मरतो सर, माणसाचा अंत्यविधी होतो, माणसाचा वर्ष श्राद्ध होतं, तरी ह्यांचे लोक घरी जाऊन लोकांना पैशांसाठी त्रास देतात. त्यांचा हॉस्पिटलचा एक वकील असतो, त्या वकिलाकडनं नोटीस पाठवतात.
आमच्याही तसंच झालं, आमच्यासोबतही तसंच झालं.
हम्म हम्म
सह्याद्री हॉस्पिटलचे डायरेक्टर आहेत दिनेश झिरपे, डॉक्टर दिनेश झिरपे. ते मेन डॉक्टर होते आमच्या सर्जरीमध्ये. आणि आम्हाला माध्यमातून असं कळालं की जे बाकीचे डॉक्टर सर्जरी करणार होते ते त्यांचं फर्स्ट टाईम सर्जरी होती. आणि आम्हाला सांगण्यात आलं होतं की आमचे सगळे जे टीम आहे ते एकदम एक्सपर्ट टीम आहे. आणि आम्हाला नंतर असं कळतं की फर्स्ट टाईम सर्जरी यात पण शिकावे.
शिकाऊ आहेत.
नंतर आम्हाला हलगर्जीपणाचाही आपल्याला आरोप आहे आपला, पण जे आम्हाला खूप दुर्दैवाची कळते की क्लीन चिट भेटलं आपल्याला स्टेट हेल्थ डिपार्टमेंटनी, त्यांनी क्लीन चिट दिलं सह्याद्री हॉस्पिटलला चौकशी समितीकडून
तज्ज्ञ समितीकडून, चौकशी समितीकडून.
सर, अजय
क्लीन
आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे की चौकशी समितीने एकदा पण त्यांच्याशी संपर्क साधला नाही.
संपर्क साधला नाही.
रुग्णाचे जे आई म्हणजे मुलं आहेत त्यांना एकदा देखील विचारलं पण नाही की अरे तुमचं काय म्हणणं आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर, भेटलेच नाही.
भेटलेच नाही तुम्हाला संपर्क, फोनवर काहीच नाही.
नाही नाही.
सर, अजय सपकाळ जे आहेत तर त्यांनी काल आरोप केला की माझ्या वडिलांची हत्या झाली असा आरोप केलाय. तुम्ही आता राज्यभरात सगळीकडे काम करताय, तुमचं काय म्हणणं आहे, ते हत्याचं आहे?
मी या ठिकाणी नम्रपणे परत ते सांगतो, डॉक्टर हे देवदूत म्हटले जातात, देवाचेच परमेश्वराचे ते दुसरे अवतार आहेत. कुठलाही डॉक्टर रुग्णाला वाचवण्याच्यासाठीच प्रयत्न करतो 100%. मात्र मेडिकल निग्लिजन्स म्हणा किंवा निष्काळजीपणा यामुळे जर अशा घटना घडत असतील, म्हणूनच मी मागणी केली की ह्याची चौकशी करण्यात यावी आणि चौकशीमध्ये जर आढळून आला हलगर्जीपणा तर त्या डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एक उदाहरण आता मध्येच घडलेलं एवढं मोठं उदाहरण, नगरचे आमदार संग्राम भैया जगताप त्यांच्या वडिलांचं देखील अरुण काका जगताप यांचं पण निधन अशाच पद्धतीनं झालं होतं. त्याविषयी मी अधिक बोलणार नाही, परंतु तो देखील याच अनुषंगानं विषय आहे. बस, खूप आभारी आहे तुमच्या सर्वांचा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.